मुंबईला आम्ही लोक नेहमीच आपलं ऑफिस आणि तीच दगदग, ते सर्व गोष्टी असतात.
आता माझ्या बाप्पा जी काही संकट विघ्न विडापिडा असतील ती मानवी सृष्टीमधून दूर कराल, सुखी संभाल कराल बाप्पा, रक्षण कराल कुटुंबाचं, लेकरा माणसं सुखी ठेवाल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो.
चाकरमानी आलेत मुंबईवरनं. हा, बरं बरं.
हे भेटू नंतर.
हो हो.
हां, गणपतीच्या निमित्ताने माझी नातवंडा मुला सगळी येतात, तर मला जरा घर भरलेला वाटतो आणि आनंदात वाटतो, फ्रेश वाटतो, मला चांगला वाटतो. आणि मग नंतरला आम्ही आहेत ते आहेतच माणसा, म्हातारी फक्त, दुसरा कोण नाही. माझा मुलगा, माझी सून आणि मी, आम्ही तिघाच असतो. आणि सणासुदाच्या निमित्ताने माझ्या आनंदात गणपतीसाठी मुलं आली आहेत, नातवंडा आली आहेत, मला लय आनंद वाटतो आहे आणि मला फ्रेश वाटतं.
कोकणामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आज गणपतीचा सण आहे आणि पावसाचं वातावरण आहे. पाऊस येऊन जाऊन आहे सध्याला. हे संपूर्ण हिरवंगार वातावरण तुम्हाला कसं वाटतं ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा. मित्रांनो, चाकरमणी याची सुरुवात झाली आहे गणपती निमित्ताने. आणि हे बघा, आमच्या वाडीतले आजूबाजूचं घर, हे नालीची झाडं आणि हिरवागार ग्रीन कोकण ज्याला बोलतात ते समोर तुम्हाला दिसत आहेत. आम्ही नेहमीच ह्या गावात असतो म्हणून आम्हाला काही एवढ्या वातावरणाची आवड नसतेच किंवा बोला तर काही नवल वाटत नाही. पण जे मुंबईवरून असतात अथवा बाहेर आहेत त्यांना हे नवल वाटणारच. आता जातोय मी आमच्या वाडीमध्ये, बघूया काय चाललंय ते. मित्रांनो, हे आता भात शेती येईल. हे बघा, आता या कुपनीच्या बाजूला पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे. हिरवं हिरवंगार आहे, संपूर्ण वातावरण नयनरम्य आहे. मित्रांनो, भात दोन प्रकारचा असतो, एक गरवा आणि एक हलवा. त्यातला हा गरवा भात आहे, तो उशिराने येणार आणि हलवी भात आता याची सुरुवात झाली आहे, ते नंतर बघूया कधीतरी आपण.
माझं नाव पांडुरंग देवजी पंदिरकर, गाव पैरवली या ठिकाणी मी राहतो. मी STमध्ये 36 वर्षे सर्व्हिस केली. आता मी 58 वर्षी रिटायरमेंट झालेलं आहे. आता घरी एकदम मुलाबाला सुखरूप एकदम आनंद जगत आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत. दरवर्षी गणपती बाप्पाचे आमच्या वाडीतले लोक आगमन करतायत. दरवर्षी मुंबईतून येताना त्यांचे हाल अपेष्टा होतात. यावर्षीसुद्धा गणपती बाप्पाच्या कृपेने लवकर गाड्या आलेल्या आहेत, तरी सगळी गावची मंडळी पण सुखरूप आलेली आहे.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. समोर समोर झाले दोन नाही.
खतरनाक आहे एसटी ड्रायव्हर.
जोरात असतात ड्रायव्हर, माहिती आहे. अरे डणगरी आता आली रे.
नमस्कार.
Welcome welcome.
Welcome.
हो. मित्रांनो, हा राजेश चाकरमणी फॅमिलीसोबत गणपती निमित्ताने आला आहे. मित्रांनो, हे बघा समोर मंडप सजलेत. गणपती बाप्पाच्या आगमनची आता तयारी चालू आहे. सुंदर सुंदर हे आमच्या वाडीमध्ये मंडप सजलेत. हे रांगोळी चाललेली आहे. सुंदर अशी लहान या मुलीने रांगोळी केली आहे. हे आमच्या देवघराचे गणपती इथे आहेत. आणि हा सुनील तो पण चाकरमणी आहे, त्याची पण सजावट झाली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश पंदिरकर. मी मुंबईला असतो आणि मी गणेशोत्सवानिमित्त गावी आलेलो आहे आणि खूप आनंद होत आहे. आणि ह्या लोकमान्य टिळकांनी छान असं गणेशोत्सव आपल्या लोकांसाठी याची निर्मिती केलेली आहे, जेणेकरून लोकांनी एकत्र यावे म्हणून. आता मस्तपैकी आता आम्ही लोक चाकरमणी गावी आलेलो आहे आणि पण हा उत्सवालाच फक्त कोकणामध्ये आम्ही आवर्जून येतो आणि आवर्जून येऊन आम्ही एकत्र सर्व भावकी आम्ही इथे येतो, डेकोरेशन करतो आणि आम्ही छान असं बघा डेकोरेशन केलेलं आहे. आता काल रात्रीपासून आम्ही डेकोरेशन करतोय आणि हे बघा सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आता आम्ही.
खूप प्रसन्नता वाटते, सर्व आम्ही भावकी एकत्र येतो.
नमस्कार मित्रांनो, मी Sunil Pandirkar. मित्रांनो, आज गणपतीचा सण आहे आणि हे चाकरमणी आलेत मुंबईवरून. मित्रांनो, आमच्या वाडीमध्ये गणपती कसे आणतात आणि हे मुलं बालं सण कसा साजरा करतात तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता आमची तयारी झाली आहे, संपूर्ण मंडप वगैरे सजलेत आणि हे मुलं पण चांगले कपडे वगैरे घालून सजले. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो तर गणपती आणायला. बोला गणपती बाप्पा.
लावली आता प्रत्येक लावली आता किती लावली?
प्रत्येकानं सांगा गणपतीला.
हे काय दिली बघ ती बघ. तुझी पॅन्ट ही बघ इकडे हे होईल अगरबत्ती लावली. तो लावतोय ना, बसलाय ना तो. अरे आत्माराम दादा, तो लावल तो.
अरे तुझं पासवर्ड सांग बाबा, ब्राईटनेस कमी जास्त होते. ब्राईटनेस कमी जास्त होते, मला शॉर्ट झाला ना.
सेट कर याला.
बरोबर आहे का?
साईडला कर थोडं.
बस बरोबर ना?
आणि त्या चटतो ना हाताला.
गणपती बाप्पा.
आणि ह्या प्रकारे ज्याचे गणपती आहेत, मूर्ती ठरलेली असते, या घरामध्ये ठेवतात आणि ज्यांच्या घरामध्ये मूर्ती जाते ते घरमालक येऊन ही मूर्ती स्वतःच्या डोक्यावर घेऊन आपल्या आपल्या घरी जात असतात. हे आमची परंपरा आहे, रूढी आहे. अगोदर पण आमचे जे वाडवडील होते ते तसेच करायचे. त्या पद्धतीने आता हे नवीन पिढी जी आम्ही आहेत त्या पद्धतीनेच पुढं चाल केली आहे. हे बघा, एक सुंदर मूर्ती आहे सुनीलच्या डोक्यावर. हा आदेश आहे. तिचे चुलते भाऊ सगळे सोबतच आहेत. खूप आनंदाचं वातावरण असतो मित्रांनो हा. हे बघा, या पद्धतीने डोक्यावर घेऊन जाणार आता. आणि असे ह्या चालत चालत सध्या पाऊस भरपूर आहे म्हणून आम्हाला काही पुढे जास्ती करताना आलं नाही. आम्ही थोडक्यातच आटपले आहे इथे, कारण की पाऊस येतो जातोय, मूर्ती पण उघडे आहेत. सगळ्याकडून लक्ष आम्ही दिला आहे आणि दक्षता घेतली आहे तेवढी. हे बघा, उघड्या पायाने ही मुलं, तरुण मुलं आहेत सगळी, आपल्या आपल्या डोक्यावर मूर्ती घेऊन आपल्या घराबाजूला निघालेत. हे आत्माराम ताते आहेत, त्यांनी बॉम्ब आणलेत. पावसाच्या कारणाने ते पण सुरसुरी झाली आहे. <laughs> जास्ती मोठा आवाज त्यांचा झालेला नाही. आता हे वाडीमध्ये प्रवेश झाला आहे, मूर्ती घेऊन येत आहेत. बॉम्ब काय आत्माराम तात्याचा फुटला नाही, पावसाच्या कारणाने सुरसुरी झाली आहे त्याची. हा पहिलाच हा ओमकार आहे, त्याचे वडील सचिन पुढे त्याच्या. आत्माराम तात्याने आमचा परत प्रयत्न केला नाही, पण काय ते सफळ झालेले दिसत नाही. त्याची पण सुरसुरी झाली आहे बॉम्बची, वाटतं ते बॉम्ब जुने आहेत. या प्रकारे ज्याची आतुरता होती त्याचा क्षण जवळ येत आहेत आणि प्रत्येकांचे जे मंडप खाली सुने पडलेत या आराध्य देवांच्या प्रवेशाने, त्यांच्या चरण कमलाने ती पवित्र भूमी होणार आहे. हे बघा, आमचे कोकणातली घरं आहेत. बांध बघा आजूबाजूचे कसे आहेत ते. हा ओमकार, त्याच्या बाजूला अमोल, दिनेश असे लाईनीमध्ये उभे आहेत. मितेश हे आमचे वहिनी आहेत, ओमकारची मम्मी. ही परंपरा आहे आमची मित्रांनो. त्याच पद्धतीने जे आमची नवतरुण पिढी आहे, त्यांच्या जी जुनी पिढी आहे त्यांच्या पावलावरच पाऊल ठेवून पुढे जात आहे. कित्येक वर्षापासून हीच पद्धत आहे आमच्याकडे आणि या पद्धतीनेच पहिल्याच सचिन दादाकडं गणपती उतरतात. नंतर हळूहळू रस्त्याने घरं ज्यांचे तर त्यांच्या घरामध्ये जातात आणि प्रत्येक घरामध्ये अशी ही पूजा होते. सध्या पाऊस असल्यामुळे जास्ती काही करताना आम्हाला आलं नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला मी अगोदरच बोललो होतो. हे बघा, सुंदर पूजा करत आहे आमची ह्या वहिनी. असे या प्रकारे पूजा झाली वाटतं आमच्या वहिनीची. आता बाजूलाच अमोलचं घर आहे. मित्रांनो, पाऊस सुरू झाली होती आणि मूर्तीच्या वरती काय प्लास्टिक वगैरे नव्हती, छत्री पण नव्हती, त्याच्या कारणाने पटापट आपापल्या घरामध्ये घरमालक मूर्तीला घेऊन गेलेत. पूजा पण आमची अधुरी राहिली आहे. हा संतोष दादा पटकन लवकर घरी जायचे आग्रह केला त्यांनी, त्या पद्धतीने पटापट निघून गेले ते मूर्ती घेऊन. या आत्माराम ताते आहेत. मूर्ती अमोलच्या घरी आम्ही घेऊन चाललोय.
सध्या मूर्ती खालीच ठेवली जाते. नंतर प्राणप्रतिष्ठा जेव्हा करायची असते तेव्हा मंडपमध्ये मूर्ती बसवली जाते. हे बघा, असे या प्रकारे खाली मूर्ती ठेवली जाते. हे आमच्या देवघरामध्ये मूर्ती गेली. हे आमची काकू आहे, मंगेश काकू, तुम्ही ओळखत असाल, चंद्रभागा काकू आहे. मूर्ती आता मित्रांनो सुभाषच्या घरी निघाली. सुनील डोक्यावरून आता आतमध्ये प्रवेश करत आहे. दोन भाऊ आहेत हे, तिकडचा उत्तम, इकडचा सुभाष, पाठीमागं उमेश. आणि या प्रकारे खाली मूर्ती ठेवून नंतर प्राणप्रतिष्ठा करताना मूर्तीवरती आपण मंडपामध्ये सजवतो. हे बघा, मूर्ती आता आपल्या मंडपमध्ये गेलेली आहे आणि सुंदर वाटते.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
मावशी कशा आहात? बरी आहेत ना? हो, बरी आहे मी. पाय पाय दे सांगली आली मग पाया पडा. पाया पाय का? सॉरी. माझे नाव संजना सुनील पंदिरकर. आज आमच्या घरी गणपती गणेश उत्सवांचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आमचे गणपती स्थापन झाले आहेत, तर त्यांच्या नैवेद्यासाठी आम्ही सुरुवातीला मोदकचा नैवेद्य देतो. तर मोदकची तयारी चालू आहे. हे इथं नारळ फोडून नारळ किसते आणि हे मी तांदळाच्या पिठाचे मोदक बनवायचं चालू आहे. हे पीठ मळते, गरम पाणी बॉईल करून त्याच्यामध्ये पीठ शिजवून हे मळते मी. आणि हे मोदक आता आम्ही त्यांच्यामध्ये सारण करणार आणि हे मोदक तयार करून आम्ही मोदक शिजवून गणपतीला नैवेद्य अर्पण करणार. तर मोदकाची तयारीसाठी मी हे पहिलं पाणी बॉईल करून गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अंदाजे पीठ टाकून ते गरम गरमच असे मळून घेतलेलं आहे. हे गणपतीच्या मोदकाचं हे पिठाचं सारण आहे आणि हे होणार आहे ते आतलं सारण, म्हणजे ते नारियल आणि गूळ किसून त्याचं त्याला फ्राय करून आम्ही त्याच्यामध्ये भरून मोदक तयार करणार आहे. आणि हे सर्व तयारी करण्यासाठी माझ्यासोबत माझ्या ननंदबाई आहेत, मनीषा बाई, आणि ही छोटी जाऊबाई माझी ममता, आणि ह्या आमच्या आई आहेत, आई उभ्याच आहेत. असे सर्व मिळून आम्ही त्याच्यामध्ये दूध नाही, यांनी पियाला थोडं होता आणि थोडं होता ठेवलंय आहे ना.
कडू पाणी आल्यावर
खिडकीवर पण दोन
तो आटत आता येईल आटत.
ढोलके सरकत आहे. ऑपरेटर आला ते काय ढोलकी ठेवणार नसते त्यांनी.
ओय, आयला वायला करू नको. आणि या पद्धतीने मोदक कसे बनतात ते आमच्या या वहिनींनी तुम्हाला पटवून दिले आहे. या कधीतरी मोदक खायला बरेच आमचे व्ह्युअर्स आहेत ते कमेंट करून बोलतात. त्या पद्धतीने हा एक सुंदर व्हिडिओ तुम्हाला मी तयार करून दिला आहे. मोदक तयार झाला आहे मित्रांनो आणि आता ही आरती चालू झाली आहे. नंतरला आम्ही जेवण वगैरे करणार. हे बघा मित्रांनो, आरती कधी होते आपण बघूया.
मग खाली पायाजवळ हे कर, पायाजवळ कुंकू सोडायचा.
दोन दोन करंजे जेवणावर ठेवा म्हणा आणि वाढा जेवायला. भात डाळ भाजी खाऊ दे सगळ्यांना. लोणचं आहे ना, पापड आहे ना. झाले भात. तिकडे बाहेरच नको, बाहेरच वाट. पत्रावळे आणजा काढ तिथे पाकिट.
आणि ह्या प्रकारे आमच्या वाडीमध्ये गणपतीचा सण साजरा होतो. तर मित्रांनो, चाकरमणी आणि गावकरी त्यांची काय एक मनोदशा अथवा मानसिक परिस्थिती असते ती इथं मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. या गणपती बाप्पाच्या सणामध्ये त्यांची परिस्थिती कशी असते, कसे हाल काढून मुंबईवरून इथे येत असतात आणि त्यांचे वयोवृद्ध आईवडील कसे प्रकारे घरामध्ये वाट बघत असतात ते संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आणि माझ्या भाग्यात बोलायचं या प्रकारे मी व्हिडिओ शूट केली आहे आणि या प्रकारे आमच्या वाडीमध्ये सण साजरा.
बोला गणपती बाप्पा मोरया.